स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनेलचे प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे यांनी आज हनुमानवाडी आणि शिवडे येथे गावभेट दौरा काढला होता. यावेळी त्यांनी आज हनुमानवाडी येथील मारुती मंदिरात भेट दिली असता येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिवडेतीलही रामदेव भैरवनाथ मंदिर या ठिकाणी त्यांनी मंदिरात भैरवनाथाचे देवदर्शन घेतले. त्याच आणि या गावामधील उपस्थित शेतकरी सभासदांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले की, येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता सकारात्मक निर्णय घेऊन स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनेलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
सगळ्या भागात माझा दौरा झाला, सगळीकडे अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. 100% यावेळेला बदल होतोय. आपण अगोदर सुद्धा सांगितलं होतं की आपण 40-50 हजार निवडून येतो. आज तीच परिस्थिती कारखान्याच्या बाबतीत सुद्धा आज आपण 5 ते 7 हजारच्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की आता राहिले 3 दिवस, त्या 3 दिवसामध्ये आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करूया, आपली भूमिका सभासदांपर्यंत पोहोचवूया आणि या वेळेला एक सत्तांतर करून आज ऊसाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर 100% या ठिकाणी 20-20, 22-22 महिने हा ऊस जातो. आज आपण 12-13 हजार कारखाना चालवल्यानंतर कमीत कमी वेळेत या ठिकाणी कशा पद्धतीनं आपला ऊस या ठिकाणी भुजे साहेब आलेला आहे भानगडी पडू नका. 500 मतं पडता पडता नाकी नवी असली परिस्थिती आहे. नसल्यावर हे असल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळं आपण तसं कुणाच्याही याला बळी न पडता या ठिकाणी सकारात्मक या ठिकाणी विचार करून हे जे आपले यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनल आहे ते 100% यावेळेला सत्तांतर घडवून येण्यामध्ये सभासद अतिशय सकारात्मक आहेत. त्यामुळं 10 बॅलेट पेपर येणार आहेत. 10 बॅलेट पेपरवर आपली 21 छत्री ही चिन्ह आहे. आपण छत्रीच्या चिन्हावर शिक्का मारून येणाऱ्या 6 तारखेला फार मोठा महाविजय या ठिकाणी साकारूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय श्रीराम.